Kolhapur महापालिका निवडणुकीची रणधुमाळी सध्या सुरू असून प्रचार अंतिम टप्प्यात आला आहे. कोल्हापुरात MahavikasAghadi व Mahayuti च्या वतीनं कोपरा सभा, मेळावे यांच्या माध्यमातून मतदारांपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न केला जात आहे. या पार्श्वभूमीवर आज प्रभाग क्रमांक 9 मध्ये Mahayuti चे उमेदवार विजय उर्फ रिंकू देसाई यांच्या प्रचारार्थ भव्य रॅलीचं आयोजन करण्यात आलं होतं. या रॅलीचं उद्घाटन यूथ आयकॉन कृष्णराज महाडिक यांनी केलं. या रॅलीदरम्यान बोलताना कृष्णराज महाडिक यांनी रिंकू देसाई यांच्या रॅलीला जमलेली गर्दी पाहून विजय निश्चित असल्याचं सांगितलं.
Mahayuti च्या प्रचार यात्रेच्या संदर्भात आपल्या पक्षाला आणि उमेदवारांना कसे काय प्रतिसाद मिळतोय?
तुम्ही माझ्या पाठीमागं बघू शकताय, माझ्या बरोबर बघू शकताय, महिला वर्ग, युवा वर्ग फार मोठ्या प्रमाणात आजच्या प्रचारामध्ये सहभागी झालेले आहेत. हे फक्त आमच्या उमेदवारांचे कार्यकर्ते नाही, पण इथले नागरिक आहेत, इथले मतदार आहेत आणि Mahayuti चा जो उत्साह दिसत आहे हा बघून स्वतः ते सगळेजण इकडं आता सामील झालेले आहेत. त्यामुळे खूप मोठ्या प्रमाणात आम्हाला ह्या येणाऱ्या निवडणुकीत यश मिळणार आहे अशी मला खात्री आहे.
खरं तर कोल्हापूरमध्ये युवकांचा भरपूर प्रतिसाद आपल्याला मिळत आहे. युवकांसाठी रोजगाराची संधी असतील, युवकांना जो काय कामाचा विषय आहे, IT पार्कचा विषय Mahayuti च्या काळात झालेला आहे. येणाऱ्या काळात युवकांसाठी काय विजन असणार आहे कोल्हापूरचं आपलं?
सन्माननीय आमदार अमल महाडिक साहेब, त्याचबरोबर आमदार क्षीरसागर साहेब, ह्या दोन्ही आमदारांनी पुढाकार घेऊन आता IT पार्कचा जो प्रश्न आहे तो शेवटच्या टप्प्यात आलेला आहे. खूप चांगल्या पद्धतीने त्याचा इन्फ्रास्ट्रक्चरचं प्लॅनिंग झालेलं आहे, त्याचा DP plan झालेला आहे आणि येणाऱ्या काळात लवकरच ही निवडणूक झाल्या झाल्या तो एक पहिला मुद्दा आहे ज्यावरती आम्ही काम करायला घेतोय. त्याचबरोबर जर तुम्ही बघितलं असाल, राज्यभरातून आमचे सन्मान्य कुठलेही नेते मंडळी जर इथं आले तर पहिलं ते युवा पिढीच्या रोजगाराबद्दल बोलत आहेत. उद्यासुद्धा सन्मान्य मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब कोल्हापूरमध्ये येत आहेत आणि त्या विषयामध्ये सुद्धा, त्या कार्यक्रमामध्ये सुद्धा मी प्रामुख्याने त्यांना हा प्रश्न विचारणार आहे आणि हा लवकरात लवकर कसा मार्गी लागेल हा आपल्याला मुख्यमंत्री महोदयांच्या माध्यमातून समजणार आहे.
तर रिंकू देसाई यांनी देखील उपनगरे रिंगरोडच्या लोकांचे प्रश्न सोडवण्यासाठी या निवडणुकीच्या मैदानात उतरलो असल्याचं सांगितलं.
देसाई साहेब, मला सांगा, उपनगरीय भागामध्ये आपला जो प्रभाग आहे, प्रभाग क्रमांक 9 मध्ये खूप मोठ्या प्रमाणात इन्फ्रास्ट्रक्चर, इथला नागरिकांचा प्रॉपर्टी कार्डचा विषय आहे, रस्त्याचा विषय आहे, उद्याना विषय आहे, एकंदरीत आपलं विजन काय असणार आहे आता?
आमचं विजन एकच, चारही उमेदवाराचं आमच्या Mahayuti चं. आज हे चार प्रभाग आहेत, Sane Guruji, Ambai tank, Phulewadi, Phulewadi ring road. ह्या सगळ्यात जास्त जर फुलेवाडी रिंग रोड हा आत्ता विकसित होणारा भाग आहे, खूप विस्तीर्ण भाग आहे. त्यामुळं गायरांचा असू देत, फुलेवाडीतला गायरांचा प्रश्न असू दे, फुलेवाडी रिंग रोडचा हा मोठा सगळ्यात जास्त लोक सिनियर सिटीजन कुठल्या तर ह्या रोडवर फिरायला येणारा हा रस्ता एकदम जनतेसाठी एकदम चांगला रस्ता करायचा. फुटपाथ, विरंगुळा केंद्र, ज्येष्ठ नागरिकांना बाकीच्या सुविधा, ह्या सगळ्या सुविधा किंवा आज इथे हे करत असताना ओपन जिम महत्त्वाचा आहे, गुंठेवारीचा विषय आहे, लोकांच्या सुखसुविधाचा इथं अभाव आहे, तो सगळा आम्हाला या पाठीमागचा बॅकलॉग भरून काढायचा आहे.
चप्पल तुटले.
आपल्याला एकंदरीत प्रचार करत असताना आजचा ह्या पदयात्रा असेल किंवा याच्यापूर्वी अंतिम टप्प्यात प्रचार आलाय, मतदार आणि नागरिकांचा कसा प्रतिसाद आहे आपल्याला?
तुम्ही आता बघितलं आमच्या पाठीमागे किती प्रतिसाद, किती लोक आहेत ते सगळं. हे आता सुरुवात आहे, आम्ही आज नुसती झलक आहे ते सगळं. आज जनतेचा Mahayuti वर पूर्णपणे विश्वास आहे. केंद्रात आदरणीय नरेंद्र मोदी साहेबांचं सरकार आहे, राज्यात देवेंद्र साहेब आणि एकनाथ शिंदे, अजितदादा पवारांचं सरकार आहे. त्यामुळे लोकांचा विश्वास आहे की kolhapur महानगरपालिकेत त्या विचाराची लोक निवडून येणं खूप महत्त्वाचं आहे. लोकांना तो विश्वास बसला, त्यामुळे लोक कमळ, धनुष्यबाण आणि घड्याळाच्या पाठीशी राहणार.
या रॅलीला बोंद्रेनगर चौकापासून सुरुवात करण्यात आली. या रॅलीमध्ये प्रभागातील अनेक महिला, वृद्ध, तरुण मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
आता घर बसल्या कमावण्याची सुवर्ण संधी. सुरू करा स्वतःचा व्यवसाय. Aari work, new trending aari work jewellery आणि आर्टिफिशियल फ्लॉवर ज्वेलरी बनवायला शिका. आजच आपले ॲडमिशन कन्फर्म करा आणि फ्रीमध्ये खास संक्रांत स्पेशल हलव्याचे दागिने बनवायला शिका. प्रवेशासाठी संपर्क 7378321515.